एक तासभर झाला. एकंदरीत इथली परिस्थिती काय, काय निर्णय घेणार आहात?
नाही, अणदूरमधील सरकारी गायरान जमीन आहे गट नंबर 155मध्ये. त्या जमिनीमध्ये अतिक्रमण झाल्याची तक्रार एका आमच्या कार्यालयात प्राप्त झाली होती. त्या जमिनीमधून BNC मार्फत एक रोडचं काम सुरू आहे. त्या अतिक्रमणामुळे रोडचं काम व्यवस्थितपणे करता येत नाही, शेजारी नाल्या वगैरे व्यवस्थित टाकता येत नाहीत. या अनुषंगाने तक्रार आल्यामुळे आज आम्ही पंचायत समितीचे आमचे सहकारी गट विकास अधिकारी, BNCचे कार्यकर्ते आपले जेई आम्ही सगळे पाहणी करायला होतो. पाहणी केली, सकृतदर्शनी सरकारी गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण दिसतंय. त्या अनुषंगाने मोजणी करून अतिक्रमणधारकाची यादी करून कायदेशीर जी काही अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया आहे ती कारवाई आम्ही निश्चितच करू.
कारवाई कधी करणार सर? काय?
आज फक्त पाहणी केलेली आहे, तर मोजणी करून जे काही अतिक्रमणधारक आहेत, कायदेशीर जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया राबवून आम्ही अतिक्रमण काढवायची कारवाई करू.
तरी कालावधी किती लागेल साधारण?
नक्की निश्चय सांगता येणार नाही, नक्की सांगता येणार नाही.
कालावधी सांगता येणार?
सर, आणखीन एक प्रश्न आहे. मध्ये काही लोकांचं मत आहे की मध्ये डिवायडर झाला पाहिजे किंवा नाली झाली पाहिजे साईड.
तो माझा विषय, फक्त आमचा अतिक्रमणाचा विषय आहे, तो BNC वाले तुम्हाला सांगू शकतील व्यवस्थित त्याबद्दल.
प्रस्ताव दिलेला आहे त्याचा.
ते कुठे आहेत साहेब?
कुठे गेला?
डिवायडर आणि नालीसाठी.
सर, डिवायडर आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूनी
हो, बघून गेले माझे टोपीवाले बाबा आमचा माणूस, त्याला सांगतो तू बघून
नाली,
नाली झाली
घे,
हां.
पाहिजे असं गावकऱ्यांचं
हो, त्यासाठी
विचारा त्याला.
मत आहे. आपली काय प्रतिक्रिया?
प्रस्ताव पाठव त्यासाठी प्रस्ताव पाठवलेला आहे.
हा,
मंजूर झाल्यानंतर लगेच त्याचं पण काम चालू करणार आहे.
करणार आहेत का?
हां, प्रस्ताव दिलेला आहे त्यासाठी.
कसं कसं कसा रस्ता होणार आहे काय
चालेल, पवन
मंजूर.
सांगा?
चला का
रस्ता कसा होणार आहे काय सांगा?
तिथे एकत्र.
होते एकंदरीत सगळ्या गोष्टी इकडले पाणी केलेत रस्त्याचे, काय चर्चा झाली काय सांगा?
तहसीलदार साहेबांच्या समोर मी हा विषय अतिक्रमणाचा घेऊन गेला होता. रस्त्याच्या कामात अडचण येते आणि रस्त्याच्या बाजूला जे अतिक्रमण आहे सर्वे नंबर 155 मधलं, ते अतिक्रमण पूर्णतः काढण्यात यावं असं मी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं आणि मी एक आंदोलन पण केलं होतं. त्यानंतरनं तहसीलदार साहेबांनी 20 तारखेला एक बैठक बोलवली होती. त्या दिवशी 20 तारखेची बैठक पुढं ढकलली. त्यानंतरनं 24 तारखेला बैठक बोलवली, 24 तारखेला झाली. त्यानंतरनं ठरलं की पाहणी दौऱ्याला आम्ही 28 तारखेला येणार असं सांगितलं होतं त्यांनी. 28 तारखेला परत त्यांचं काहीतरी निघालं, परत काल येतो म्हणले होते 4 तारखेला, कालही आले नाहीत, ते आज आलेले आहेत. त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे आणि त्यांच्या काय सूचना द्यायच्या त्या संबंधित त्यांच्या अधिकाऱ्याला त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि अतिक्रमण जर नाही निघालं तर माझा लढा हा पुढे मी चालूच ठेवणार आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही.